शेतकरी बांधवांनो, मी प्रतीक सूर्यवंशी, महसूल सहाय्यक, रावेर तहसील कार्यालय, जिल्हा जळगाव. शेतकरी बांधवांनो, जालना जिल्ह्यातील 23 ग्रामपंचायतीच्या इमारत बांधण्यासाठी महाराष्ट्र शासन दिलेले आहे. आपल्या सर्व शेतकरी बांधवांना माहितीच आहे की माननीय बाळासाहेब ठाकरे स्मृती मातोश्री ग्रामपंचायत बांधणी योजनेअंतर्गत राज्यामध्ये ज्या ज्या गावामध्ये ग्रामपंचायत कार्यालय नाही अशा सर्व ग्रामपंचायत कार्यालय बांधण्यासाठी महाराष्ट्र शासन या योजनेअंतर्गत निधी उपलब्ध करून देत असतं. आणि याच योजनेअंतर्गत जालना जिल्ह्यातील जे काही 23 ग्रामपंचायतीला मंजुरी भेटलेली आहे, काही निधी भेटलेला आहे, त्या संदर्भात आपण डिटेल माहिती पाहूयात. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत की कुठले कुठले ते गावं आहेत आणि किती निधी भेटलेला आहे आणि हे ग्रामपंचायतीचं कार्यालयाचं बांधकाम किती दिवसात पूर्ण होईल आणि त्या ही पद्धती कशी आहे, कार्यपद्धती कशी आहे, ही सर्व डिटेल आपण पाहूयात. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी हा व्हिडिओ पूर्ण पाहावा अशी मी विनंती करतो. आपण पाहू शकतात हा GR Maharashtra शासनाच्या ग्रामविकास विभागांतर्गत 31 ऑक्टोबर 2025 रोजी निर्गमित झालेला आहे आणि हा जालना जिल्ह्यातील ज्या काही 23 ग्रामपंचायतीसाठी हा निधी मंजूर करण्यासंदर्भात हा आहे. आता डायरेक्ट आपण कुठले कुठले गावं आहेत त्या संदर्भात माहिती पाहूयात. जालना जिल्ह्यातील कुठले कुठले गाव आहेत या गावासंदर्भात आपण माहिती पाहूयात. आपण पाहू शकता जालना जिल्ह्यात वेगवेगळे तालुके आहेत आणि त्या वेगवेगळ्या तालुक्यामध्ये जे काही वेगवेगळे गाव आहेत आणि वेगवेगळा निधी उपलब्ध झालेला आहे त्या संदर्भात आपण पाहूयात. आपण पाहू शकता मंठा या तालुक्यातील देवठाणा मंठा या गावासाठी 20 लाख रुपये इतका निधी भेटलेला आहे, आपण पाहू शकता. त्यानंतर किर्तापूर या गावासाठी 20 लाख रुपये इतका निधी भेटलेला आहे. आता आपण परतूर या तालुक्यातील गावांची माहिती पाहूया. परतूरमधील कोकाटे हातगाव या गावासाठी 25 लाख इतका निधी भेटलेला आहे. आता आपण बदनापूर या तालुक्यातील गावांची माहिती पाहूया. बदनापूर तालुक्यातील जे काय चिखली, तुपेवाडी आणि राजेवाडी या गावासाठी ग्रामपंचायत बांधण्यासाठी 25 लाख, 25 लाख आणि 25 लाख इतका निधी भेटलेला आहे. आता आपण अंबड तालुक्याविषयी माहिती पाहूयात. अंबड या तालुक्यातील जे काय बनट टाकळी आणि चिकनगाव हे दोन गावे आहेत. बनटाकळी आणि चिकनगाव यासाठी 20 लाख आणि 20 लाख इतका निधी भेटलेला आहे, आपण पाहू शकता. आता आपण भोकरदन या तालुक्यातील जे काही ग्रामपंचायत आहेत, ग्रामपंचायतीचं कार्यालय बांधण्यासाठी किती निधी उपलब्ध झालेला आहे आपण पाहू शकता. भोकरदन या गावातील वाढोनासाठी 20 लाख रुपये भेटलेले आहेत, रजाळासाठी 20 लाख, माळेगावसाठी 20 लाख, विझोरासाठी 20 लाख आणि भिवपूरसाठी 20 लाख हे सर्व पैसे त्या त्या गावातील ग्रामपंचायत कार्यालय बांधण्यासाठी उपलब्ध करून देणार आहेत. आता आपण जालना जिल्ह्यातील जालना तालुक्यातील ग्रामपंचायती कार्यालय बांधण्यासाठी किती पैसे भेटणार आहेत आणि ती कोणते गावात पाहू शकता.
जालना जिल्ह्यातील जे काय निधोना गाव आहे त्यासाठी 20 लाख रुपये निधी भेटलेला आहे. पानशेंद्रासाठी 20 लाख, श्रीकृष्णनगरसाठी 20 लाख, साळेगावसाठी 20 लाख, तांदूळवाडीसाठी 20 लाख, शेवगा किंवा सारवाडी या गावासाठी 20 लाख, वानडगाव, सॉरी प्रोनाऊन्सिएशनमध्ये चूक होत असेल तर माफ करा, वानडगावसाठी 20 लाख रुपये, ममदाबादसाठी 20 लाख रुपये, टाकरवनसाठी 20 लाख रुपये आणि घनसांगवी, आता आपण घनसांगवी तालुक्यातील जे काय देवी देहगाव यासाठी 25 लाख रुपये. अशा प्रकारे ही सर्व ग्रामपंचायत बांधण्यासाठी जे काय वरील आपण पाहिले गावे त्या 23 गावासाठी 4.45 कोटी इतका निधी भेटलेला आहे. 485 लाख म्हणजेच 4.85 लाख कोटी इतका निधी यावरील ग्रामपंचायत बांधण्यासाठी भेटलेला आहे. या संदर्भातील कार्यपद्धती आपण पाहूयात. ही ग्रामपंचायत बांधण्याची कार्यपद्धती कशी असेल या थोडक्यात आपण या GRच्या माध्यमातून पाहूयात. हा शासन निर्णय झालेला आपण पाहू शकता. हा शासन निर्णय झालेला आहे आणि प्रस्तुत जी काही इमारत आहे ती ग्रीन बिल्डिंग असली पाहिजे, म्हणजेच पर्यावरणपूरक असले पाहिजे. तिथील व्यवस्थित प्रकाश नियोजन, वायुजीवन, पाण्याचा ऊर्जेचा काटकसर वापर, ह्या सर्व पाण्याचं पुनर्भरण, ह्या सर्व गोष्टींची काळजी घेऊन ही इमारत बांधण्याच्या सूचना ह्यामध्ये दिलेल्या आहेत. आणि हे जे काय प्रस्तुत काम घेतल्यानंतर जास्तीत जास्त एका वर्षाच्या आत हे जे काय आपलं ग्रामपंचायत कार्यालय आहे त्याचं काम पूर्ण व्हावं असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि याचा जो काय त्रैमासिक प्रगती अहवाल आहे तो शासनास पाठवावा आणि तो पाठवण्याची जबाबदारी ही जे काही उपमुख्य कार्यकारी अधिकारी आहेत जिल्हा परिषदेचे, तुमचे जे काय जालना जिल्ह्यातील जे काही उपमुख्य कार्यकारी अधिकारी आहेत जिल्हा परिषदेचे, ते त्रैमासिक अहवाल शासनाला पाठवतील. दर 3 महिन्याला काम कुठवर आलेलं आहे किंवा काय झालेलं आहे या संदर्भात असं सर्व डिटेल त्यांनी ह्या GRमध्ये दिलेलं आहे. आणि या संदर्भामध्ये आणखी काही माहिती देत असताना त्यांनी असं सांगितलेलं आहे की ही योजना लवकरात लवकर एका वर्षाच्या आत त्यांनी पूर्ण करावी असंही सांगितलेलं आहे. अशा संदर्भातील अशा प्रकारे आपण ही सर्व जे काही गावे आहेत जालना जिल्ह्यातील त्यांच्या ग्रामपंचायत कार्यालयासाठी बांधकामासाठी आपण माहिती पाहिलेली आहेत. अशाच प्रकारचे नवनवीन महाराष्ट्र शासन शासन निर्णय आणि महाराष्ट्र शासनाचे जे काही उपाययोजना आहेत, सर्व शेतकऱ्यांच्या संदर्भातले जे काही उपाययोजना आहेत त्या मी आणत असतो. अशीच अपडेट पाहण्यासाठी तुम्ही माझं चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा आणि जालना जिल्ह्यातील ह्या ग्रामस्थांना हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा, मी अशी विनंती करतो. एका नवीन GR आणि एका नवीन अपडेटसह आपण भेटूयात. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.